भारतीय आयुर्वेद व अध्यात्म योगपीठ, जायगाव, तालुका सिन्नर येथील आचार्य डॉक्टर मोहन पुरी यांच्या योगपीठात कोरोना साथ रोगावर अत्यंत गुणकारी असे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ह्युमिनिटी बूस्टर नामक आयुर्वेद औषधी उपलब्ध केली आहे, ज्यास भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने मान्यता दिली असल्याचा दावा आचार्य डॉक्टर मोहन पुरी यांनी केला आहे. सध्याच्या या कोरोना साथरोगाच्या काळात रुग्णाला त्याचा लाभ होऊन ते पूर्णपणे बरे झाल्याचे त्यांनी दावा केला आहे. त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे ह्युमिनिटी बूस्टर हे औषध नातेवाईक मिळवण्यासाठी या योगपीठाच्या डॉक्टर मोहन पुरी यांचा सल्ला व उपचार घेण्यास प्राधान्य देत असल्याने येथे रुग्ण व नातेवाईक मोठ्या प्रतीक्षा यादीतील नंबर केव्हा येईल याचीच वाट बघत असतात. डॉक्टर मोहन पुरी यांनी या औषधाबाबत सविस्तर माहिती SN न्यूजशी बोलताना दिली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
ओम नमो नारायण. मित्रांनो, मी डॉक्टर आचार्य मोहन, भारतीय आयुर्वेद अध्यात्म योगपीठ, मुक्काम जायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथनं बोलत आहे. सध्या समाजामध्ये कोरोनाची जी महामारी आलेली आहे, तर मित्रांनो, अशा पद्धतीची महामारी प्रत्येक 125 वर्षानंतर ह्या पृथ्वीतलावर येतच. पूर्वी कॉलरा होत आहे, नंतर प्लेग, स्वाईन फ्लू आणि आता हा कोरोना. तर कोरोना एकदम झाल्याबरोबर आपण काय होतं की एखाद्याला सर्दी, पडसा, ताप आला की म्हणतो कोरोना झाला. ठीक आहे, कोरोना झाला, तेवढं घाबरायची जरूरत नाही. तुमचा जरी पॉझिटिव्ह टेस्ट जरी आलेला असेल तरीही तुम्हाला काही घाबरायची जरूरत नाही आहे. ही फार मोठी बिमारी नाही आहे, परंतु ह्यामध्ये आपण घाबरतो आणि कुठलाही रोग लागला झाला असं आपल्याला ज्यावेळेस माहीत पडतं, मग त्यावेळेस आपण काय करतो, घाबरून जातो. तर घाबरायची काही जरूरत नाही मित्रांनो. कोरोना तुमचा पॉझिटिव्ह आल्याबरोबर तुम्ही कडुनिंबाचा पाला जो आहे असतो तो त्याचा थोडा पाणी टाकून रस काढायचा, सर्व अंगाला लावायचा दररोज आणि 3 तासानंतर आंघोळ करून टाकायची. आता होतं काय की कोरोना झाल्यानंतर आपण लगेच आपले मित्रमंडळी जे ओळखीचे आहेत त्यांना लगेच फोन करतो, अरे कुठे बेड अवेलेबल आहे काय, कसं होईल, काय होईल. ह्या बाबतीत कुठलीही चिंता मुळीच करायची नाही. आणि तुम्हाला हे जे काही सध्या इंग्रजी औषधं दिल्या जातात ते ठीक आहे, पण समजा रेमडेसिवीर आहे, नाही मिळत तर मी आता पाहतो कलेक्टर ऑफिसला किंवा फूड अँड ड्रग्स ऑफिसला तिथं लोकांची लाईन लागते की सर आम्हाला रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नाही. तेवढं कशाला घाबरता? आणि रेमडेसिवीर घेतल्यानंतर ही तुम्ही 100% कोरोनामधून मुक्त होता असं काहीच नाही. म्हणून माझा एक सर्वांना असा सल्ला आहे की सर्वात पहिले कोरोना झाल्यानंतर आपण बिलकुलच घाबरायचं नाही. तुम्ही घरामध्येच एका रूममध्ये स्वतःला क्वारंटाईन करा.
आणि क्वारंटाईन केल्यानंतर आपले जे फॅमिली डॉक्टर असतील त्या फॅमिली डॉक्टरकडून थोडा तुम्ही औषधांचा पण सल्ला घ्या, इंग्रजी औषधांचा. एकदम ऑक्सिजन मिळेल काय, बेड मिळेल काय, ह्याची काही तसा विचार करायची जरूरत नाही आहे. मी एक आयुर्वेदाचार्य ह्या नात्याने मी तुम्हाला एक असं सांगू इच्छितो की ह्या महामारीमधनं जर आपल्याला पूर्णपणे सुटका घ्यायची असेल तर आमच्या भारतीय आयुर्वेदिक अध्यात्म योगपीठामध्ये हे अगस्ती हरितकी रसायन प्राश आहे. हा सकाळी एक चमच सेवन करायचा. त्यानंतर संशमन वटी ही गोळी आहे, ही एक एक गोळी 2 वेळ घ्यायची. आणि हा एक भस्मासूर तेल म्हणून काढलेला आहे. हे तेल जे आहे नाकामध्ये 2-2 थेंब टाकायचं 2 वेळेला, सकाळी आणि संध्याकाळी. मित्रांनो, ह्याबाबत मीच बोलतोय असं नाही, तर जे काही आपलं मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया आहे ह्यांनी पण ह्या 3 जे काही आयुर्वेदामधले पदार्थ आहेत ह्यासाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्यांनी सांगितले की जरूर ह्या कोरोना पिरियडमध्ये ह्याचा आपण उपयोग करावा. तर ही किट आमच्या भारतीय आयुर्वेदिक अध्यात्म योगपीठामध्ये अवेलेबल आहे. तुम्ही इथं या, ही किट घेऊन जा. प्लस तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला मोफत कन्सल्टिंग मी करणार आणि तुम्हाला घरच्या घरी जर कुठल्या हॉस्पिटलमध्ये जागा नसेल मिळत तर तुम्हाला घरीच क्वारंटाईन राहून तुम्हाला कसं तुम्ही स्वतःला तुम्ही या महामारीपासून वाचू शकता ह्याबद्दल मी तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहो. ही जी काही कोरोना प्रिव्हेन्शन किट जी आहे ह्याचा रिझल्ट असा आहे की हा अगस्ती हरितकी प्राश, हा जो प्राश आहे हा शरीरामध्ये घेतल्या घेतल्या शरीरामध्ये इन्स्टंट तुमचा जो रस आहे त्या रसाला उत्तेजित करून रक्त लगेच तयार करतो आणि हा पूर्णपणे प्रतिकार मेंटेन करतो शरीरामध्ये. आणि कोरोनाच्या रुग्णामध्ये एक्झॅक्टली हेच पाहायला गेलेलं आहे की त्याचा प्रतिकारच कमी दिसतो. आता मी पाहतो एखाद्याला रेमडेसिवीर इंजेक्शन दिलं, पहिलं दिलं, दुसरं दिलं, तिसऱ्याला तो हलत पण नाही, म्हणजे त्याचा एकदम इम्युनिटी कमी होत आहे. तर हे शरीराला अगस्ती हरितकी रसायन प्राश जो आहे ती इम्युनिटी त्याच्यामध्ये तो शरीराला लगेच वाढवतो. त्यानंतर हा संशमन वटी, आता ही जी वटी आहे ही वटी तुमच्या शरीरामध्ये जाऊन इवन तुमच्या शरीराला जे काही तुमच्या बॉडीमध्ये इन्फेक्शन झालेलं आहे त्या इन्फेक्शनला पूर्णपणे मारत आहे. अँटी एलर्जेटिक, अँटीबायोटिक असं ह्या गोळीचं काम आहे. हा भस्मासूर तेल, आता हे जे तेल आहे हे तेल काय करते की जसं तुम्ही नाकामध्ये टाकलंय तर नाकामध्ये टाकल्या टाकल्या काय होतं की याचा जो गंध आहे ह्या गंधानेच तुमचे जे अनेक प्रकारचे जे एलर्जेटिक, बॅक्टेरियल जे काही इन्फेक्शन आहे ते तुमचे निघून जातात आणि जोपर्यंत याचा वास इथं राहतो तोपर्यंत प्रत्येक श्वासामध्ये तुमच्या फेफड्याला तो रिलीफ देतो.
आता ही किट तुम्हाला सध्याच्या महामारीमध्ये आयुर्वेदिक पद्धतीमध्ये फक्त हीच किट एक अशी उपलब्ध आहे की ही किट तुम्हाला महामारीपासून वाचू शकतो. माझा असा सल्ला आहे की डॉक्टरांनी जर सांगितलं तुम्हाला की हा पेशंटचा काही सांगता येत नाही, याला दुसरीकडे शिफ्ट करा, कुठं शिफ्ट करायचं नाही, सरळ उचलायचं, घरी घेऊन यायचं आणि ही किट चालू करायची. आणि मी जसं सांगितलं, कडुनिंबाच्या पानाचा रस करून संपूर्ण अंगाला तेलासारखा लावायचा, 3 तासानंतर आंघोळ करायची, हे सर्व तुम्ही करू शकता आणि माझ्याकडे तुम्ही मोफत कन्सल्टिंग घेऊ शकता. हे अल्प दरामध्ये आम्ही रुग्णांसाठी उपलब्ध केलेली आहे. यामध्ये कुठला काही याचा व्यावसायिक मोठा उद्देश नाही आहे. 500 रुपयाला हे किट एक महिनाभरासाठी पेशंटला आहे. ज्यांना कोरोना झालेला आहे त्यांनी पण ही घ्यावी आणि ज्यांना कोरोना नाही झाला ते पण लोक आपल्या शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी ह्या किटचा उपयोग करू शकतात. आणि भारतीय आयुर्विज्ञान जे आहे, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया, त्यांनी ह्या कोरोना काळामध्ये ह्या किटसाठी हे लोकांनी अपनावं असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर काही लोकांना हार्टचा त्रास आहे, मग इंग्रजी औषधासोबत हे औषधं चालतील काय? मित्रांनो, 100% हे औषधं घ्यायची. ही औषधं जीवनीय औषधं आहेत, त्यामुळे तुमच्या बाकी होमिओपॅथी चालू आहे, ॲलोपॅथी चालू आहे, त्यासोबत तुम्ही निश्चित हे औषधं घ्या. हे तुम्हाला निश्चितच अशा ह्या महामारीपासनं निश्चितच तुम्हाला वाचवेल. ओम नमो नारायण.
नमस्कार, माझं नाव मदन आपसुंदे. मी नाशिकचा रहिवासी असून मोहन पुरी यांचे काही मेडिसिन्स घेतलेले होते. नाशिक रोड गोडसे, कैलास गोडसे यांचा स्कोअर 18 होता. तर त्यांना यांच्या सल्ल्यानुसार या 3 किट औषध देऊन त्यांचा स्कोअर 0 म्हणजे 2वर येऊन ते निगेटिव्ह रिपोर्ट आलेला त्यांचा. तर मी सांगू इच्छितो की तुम्ही या किटचा वापर करा आणि रोगमुक्त व्हा.